स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा. याने तुम्हाला आपले व्हिडिओज सर्वात अगोदर मिळतील. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्रीमद गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वतेय नमः. ओम नमो जी विघ्नहरा, गजानना गिरिजा कुमरा, जय जय लंबोदरा, एकदंता शूर्पकर्णा. हालविशी कर्णुयुगिले, तेथोनी जो का वारा उसळे, त्याचे नी वाते विघ्न पळे, विघ्नांतक म्हणती तुझ. तुझे शोभे आनन, जैसे तत्प कांचन, किंवा उदित प्रभारमण, तैसे तेज फाकतसे. विघ्न कान छेदनासी, हाती फरश धरिलासी, नागबंद कटीसी, उरग योग्य उपवीत. चतुर्भुज दिदसी निका, विशालाक्षा विनायका, प्रतिपाळीसी विश्वलोका, निर्विघ्ने करुणिया. तुझे चिंतन जे करीती, तया विघ्ने न बाधती, सकळाभीष्टे साधती अविलंबेसी. सकळ मंगल कार्यासी, प्रथम वंदीजे तुम्हासी, चतुर्दश विद्यासी, स्वामी तुची लंबोदरा. वेदशास्त्रे पुराणे, तुझेची असेल बोलणे, ब्रह्मादिकी या कारणे, स्तविला असे सुरवरी. त्रिपुर साधन करावयासी, ईश्वरे अर्चिले तुम्हासी, सहारावया दैत्यासी, पहिले तुम्हासी स्तविले. हरिहर ब्रह्मादिक गणपती, कार्यारंभी तुझ वंदिती, सकळाभीष्टे साधती, तुझे नी प्रसादे. कृपानिधी गणनाथा, सुरवरादिका विघ्नहर्ता, विनायका अभयदाता, मती प्रकाश करी मज. समस्त गणांचा नायक, तुची विघ्नांचा अंतक, तुते वंदिती जे लोक, कार्य साधे तयांचे. सकळ कार्या आधारू, तुची कृपेचा सागरू, करुणानिधी गौरी कुमरू, मती प्रकाश करी मज.
माझे मनींची वासना तुवा पुरवावी गजानना, साक्षांग करीतो नमना, विद्या देई मज आता. नेनता होतो मतिहीन, म्हणून धरिले तुझे चरण, चौदा विद्यांचे निधान, शरणागत वरप्रदा. माझी या अंतकरणीचे व्हावे, गुरुचरित्र कथन करावे, पूर्ण दृष्टीने पहावे, ग्रंथसिद्धी पाववी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी, जिचे नाम वागीश्वरी, पुस्तक विना जिचे करी, हंसवाहिनी असे देखा. म्हणून नमतो तुझे चरणी, प्रसन्न व्हावे मज स्वामिनी, राहोनिया माझी ये वाणी, ग्रंथी रिघू करी आता. विद्या वेद शास्त्रांसी अधिकार जाना शारदेशी, तिये वंदिता विश्वासी, ज्ञान होय अवधारा. ऐक माझी विनंती, द्यावी आता अवलीलामती, विस्तार करावया गुरुचरित्री, मती प्रकाश करी मज. जय जय जगन्माते, तुझी विश्वे वाग्देवते, वेदशास्त्रे तुझे लिखिते, नांदवीशी येणे परी. माते तुझिया वांगबाणी, उत्पत्ती वेदशास्त्र पुराणी, वदता साही दर्शनी, त्या ते अशक्य परियेसा. गुरुचे नामी तुझी स्थित, म्हणती नृसिंह सरस्वती, या कारणे मजवरी प्रीती, नाम आपुले म्हणूनी. खांबसूत्रींची बाहुली जैसी, खेळती तया सूत्रा सरसी, स्वतंत्र बुद्धी नाही त्यासी, वर्तती आणि काचेणी मते. तैसे तुझेनी अनुमते, माझे जीवे प्रेरी माते, कृपानिधी वाग्देवते, म्हणून या विनवी तुझा बाळ. म्हणून नमिले तुझे चरण, व्हावे स्वामिनी प्रसन्न, द्यावे माते वरदान, ग्रंथी रिघू करिवी आता. आता वंदू त्रिमूर्तीसी, ब्रह्मा विष्णू शिवांसी, विद्या मागे मी तयासी, अनुक्रमे करुणी. चतुर्मुखे असती ज्यासी, करता जो का सृष्टीसी, वेद झाले बोलते ज्यासी, त्याचे चरणी नमन माझे. आता वंदू ऋषिकेशी, जो नायक त्या विश्वासी, लक्ष्मी सहित अहर्निशी, श्री सागरी असे जाना. चतुर्बाहू नरहरी, शंख चक्र गदाकरी, पद्महस्त मुरारी, पद्मनाभ परियेसा. पितांबर असे कसियेला, वैजयंती माळा गळा, शरणागता अभीष्ट सकळा, देता होय कृपाळू. आता नमो शिवासी, धरली गंगा मस्तकेसी, पंचवक्त्र दहा भुजेसी, अर्धांगी असे जगन्माता. पंचवदने असती जासी, सहारी जो या सृष्टीसी, म्हणून बोलती स्मशानवासी, त्याचे चरणी नमन माझे. व्याघ्यांबर पांघरुण, सर्वांगी असे सर्पवेष्टन ऐसा शंभू उमारमण, त्याचे चरणी नमन माझे. नमन समस्त सुरवरा सिद्ध साध्या अवधारा, गंधर्व यक्ष किन्नरा ऋषीश्वरा नमन माझे. वंदू आता कवी कुळासी पराशरादी व्यासासी, वाल्मिकादी सकळिकासी नमन माझे परियेसा. नेने कवित्व असे कैसे म्हणून तुम्हा विनवितसे, ज्ञान द्यावे जी भरवसे आपुला दास म्हणूनी. न कळे ग्रंथ प्रकार नेने शास्त्रांचा विचार, भाषा नाही महाराष्ट्र म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे माझी या वचना साह्य होणे, शब्दव्युत्पत्तीही नेने कविकुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळी का विनवोनी मग ध्याईले पूर्वजमणी, उभय पक्ष जनक जननी महात्म्य पुण्य पुरुषांचे. आपस्तंभ शाखेशी गोत्र कौंडिन्य महाऋषी, साखरे नाम ख्यातीशी सायदेवा पासाव. त्यापासूनी नागनाथ देवराव तयाचा सुत, सदा श्री सद्गुरु चरण ध्यात गंगाधर जनक माझा. नमन करीता जनक चरणी माता पूर्वज ध्यातो मणी, जोका पूर्वज नामधारणी आश्वलायन शाखेचा. काश्यापाचे गोत्री चौंडेश्वरी नामधारी, वागे जैसा जणू अवधारी अथवा जनक गंगेचा. त्याची कन्या माझी जननी निश्चये जैसी भवानी, चंपा नामे पुण्यखाणी स्वामिनी माझी परियेसा. नमिता जनक जननीसी नंतर नमो श्री गुरुसी, झाली मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी जन्म झाला परियेसी, सदा ध्याय श्री गुरुसी एका भावे निरंतर. म्हणून सरस्वती गंगाधर करी संतासी नमस्कार, श्रोतया विनवी वारंवार श्रमा करणे बाळकासी. वेद्याभ्यासी संन्यासी यती योगेश्वर तापसी, सदा ध्याती श्री गुरुसी तयांसी माझा नमस्कार. विनवतसे समस्तांसी अल्पमती आपणासी, माझे बोबडे बोलासी सकळ तुम्ही अंगीकारा. तावन मात्र माझी मती नेने काव्य व्युत्पत्ती, जैसे श्री गुरु निरोपिती तेने परी सांगत. पूर्वापार आमुचे वंशी गुरु प्रसन्न अहर्निशी, निरोप देती माते परियेसी चरित्र आपुले विस्तारावया. म्हणे ग्रंथ कथन करी अमृत घट स्वीकारी, तुझे वंशी परंपरी लाधती चारी पुरुषार्थ.
गुरुवाक्य मज कामधेनू मणी नाही अनुमानू सिद्धी पाव विनारू आपणू श्री नृसिंह सरस्वती. त्रैमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर कवन जाणे याचा पार चरित्र कवनान वर्णवे. चरित्र ऐसे श्री गुरूंचे वर्णू न शके मी वाचे आज्ञापण असे श्री गुरुचे म्हणून वाचे बोलतसे. जास पुत्र पौत्री असे चाड त्यासी कथा हे असे गोड लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियेसा. ऐशी कथा जयाचे घरी वाचती नित्य प्रेम भरी स्त्रियायुक्त निरंतरी नांदती पुत्र कलत्रयुक्त. रोग नाही तया भुवती सदा संतुष्ट गुरुकृपे करुणी निसंदेह सातादिनी ऐकता बंधन तुटे जाणा. ऐसी पुण्य पावन कथा सांगेन एक विस्तारता साया साविन होय साध्यता सद्य फल प्राप्त होय. निधान लाधे अप्रयासी तरी कष्ट का सायासी विश्वास माझिया बोलासी ऐका श्रोते एक चित्ते. आम्हा साक्षी ऐसे घडले म्हणून विनवितसे बळे श्री गुरु स्मरण असे भले अनुभवा हो सकळीत. तृप्ती झाली यावरी ढेकर देती जैसे जेवणार गुरु महिमेचा उद्धार बोलतसे अनुभवनी. मी सामान्य म्हणूनी उदास व्हाल माझे वचनी मक्षिकेच्या मुखातुनी मधु केवी ग्राह्य होय. जैसे शिंपल्यात मुक्ताफळ अथवा कर्पूर कर्दळ विचारी पा अश्वत्थुमळ कवना पासवन उत्पत्ती. ग्रंथ कराल उदास वाकुड कृष्ण दिसे उस अमृतवत निगे त्याचा रस दृष्टी द्यावी तयावरी. तैसे माझे बोलणे ज्याची चाड गुरुस्मरणे अंगीकार करणार शहाणे अनुभवी तिसी एक चित्ते. ब्रह्मरसाची गोडी अनुभविता फळे रोकडी या बोलाची आवडी ज्यासी संभवे अनुभव. गुरुचरित्र कामधेनू ऐकता होय महाज्ञानू श्रोत्री करुणिया सावध म्हणू एक चिते परियेसा. श्री गुरु नृसिंह सरस्वती होते गागनापुरी ख्याती महिमा त्यांचा अत्युद्धृती सांगणे एका एक चित्ते. तया ग्रामी वसती गुरु म्हणोनी महिमा असे थोरू जाणती लोक चहू राष्ट्रू समस्त जाई यात्रेसी. तेथे राहुनी आराधिती त्वरित होय फलप्राप्ती पुत्रदारा धनसंपत्ती जे जे इच्छिले होय जना. लाधोनिया संताने नामे ठेविती नामकरणे संतोष रूपे येऊन पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी कष्ट तसे अति गहणी सदा ध्याय श्री गुरुसी. ऐसा मणी व्याकुळीत चिंतेने वेष्टीला बहुत, गुरुदर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसे निघाला. अतिनिर्वाण अंतकरणी लय होऊनी गुरुचरणी, जाओ शिष्य शिरोमणी विसरोनिया श्रुधातृषा. निर्धार करुणी मानसी म्हणे पाहिन श्री गुरुसी, अथवा सांडीन देहासी जडस्वरूपे काय काज. ज्याचे नाम स्मरण करिता दैन्य हानी होय त्वरिता, आपण तैसा नाम किंता किंकरे म्हणतसे. दैव असे आपुले उणे तरी का भजावे श्री गुरुचरण, परिस लावता लोहा जाण सुवर्ण केवी होतसे. तैसे तुझे नाम परिसे माझे हृदयी सदा वसे, माते कष्टी सायासे ठेविता लाज कवणासी. या बोलाची या हेवा मणी धरोणी पहावा, गुरुमूर्ती सदाशिवा कृपाळुबा सर्वभूती. अतिव्याकुळ अंतकरणी निंदास्तुती आपुली वाणी, कष्टला भक्त नामकरणी करिता होय परियेसा. राग स्वेच्छा ओवीबद्ध म्हणावे, आजी पाहुणे पंढरीचे रावे, वंदू विघ्नहरा भावे नमु हे सुंदरा शारदेसी. गुरुची त्रयमूर्ती म्हणती वेदश्रुती, सांगती दृष्टांती कलियुगात. कलियुगात ख्याती नृसिंह सरस्वती, भक्तांसी सारथी कृपा सिंधू. कृपा सिंधू भक्ता वेद वाखाणिता, त्रयमूर्ती गुरुनाथा म्हणोनिया. त्रयमूर्तीचे गुण तू एक निधान, भक्तांसी रक्षण दयानिधी. दयानिधी यती विनवितो मी श्रीपती, नेने भावभक्ती अंतकरणी. अंतकरणी स्थिरू नव्हे भा श्री गुरु, तू कृपा सागरू पाववेगी. पाववेगी आता नरहरी अनंता, बाळालाही माता केवी टाकी. तू माता तू पिता तुची सखा भ्राता, तुची कुळदेवता परंपरी. वंश परंपरी धरुणी निर्धारी, भजतो मी नरहरी सरस्वतीसी. सरस्वती नरहरी दैन्य माझे हरी, म्हणून मी निरंतरी सदा कष्टे. सदा कष्ट चित्ता का हो देशी आता, कृपा सिंधू भगता केवी होसी. कृपा सिंधू भगता कृपाळू अनंता, त्रयमूर्ती जगन्नाथा दयानिधी. त्रयमूर्ती तू होसी पाळीसी विश्वासी, समस्त देवांसी तुची दाता. समस्ता देवांसी तुची दाता होसी, मागो मी कवणासी तुझ वाचोणी. तुझ वाचोणी आता असे कवण दाता, विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू. सर्वज्ञाशी खुण असे हे लक्षण, समस्तांचे जाणे कवण ऐसा. सर्वज्ञ म्हणूनी वाणी ती पुराणी, माझे अंतकरणी नये साक्षी. कवण कैसा परी असती भूमीवरी, जाणी जेची तरी सर्वज्ञ तो. बाळक तान्हये नेने बाप माये, कृपा केवी होये माता पिता.
दिली या वाचोनी न देववे म्हणोनी, असेल तुझे मणी सांग मज. समस्त महितळी तुम्हा दिले बळी, त्याते हो पाताळी बैसविले. सुवर्णांची लंका तुवा दिली एका, नेने पूर्वी लंका कवना दिली. अढळ ध्रुवासी दिले ऋषिकेसी, त्याने हो तुम्हासी काय दिल्हे. निशस्त्र करुणी विप्राते मेदिनी, देता तुम्हा कोणी काय दिल्हे. सृष्टीचा पोषक तुची देव एक, तुते मी मशक काय देऊ. नाही तुम्हा जरी श्रीमंत नरहरी, लक्ष्मी तुझे घरी नांदतसे. या होणी आम्हासी तू काय मागसी, सांग ऋषिकेसी काय देऊ. मातेचे ओसंगी बैसोनिया बाळवेगी, पसरी मुख सुरंगी स्तनकांशेसी. बाळापासी माता काय मागे ताता, ऐक श्री गुरुनाथा काय देऊ. घेऊन या देता नाम नाही दाता, दयानिधी म्हणता बोल दिसे. देऊ न शकसी म्हणे मी मानसी, चौदाही भुवनासी तुची दाता. तुझे मणी पाही वसे आणिक काही, सेवा केली नाही म्हणून या. सेवा घेऊन या देणे हे सामान्य, नाम नसे जाण दातृत्वासी. तळी बावी विहिरी असती भूमीवरी, मेघतो अंबरी वर्षतसे. मेघाची ही सेवा न करिता स्वभावा, उदक पूर्ण सर्वा केवी करी. सेवा अपेक्षिता बोल असे दाता, दयानिधी म्हणता केवी साजे. नेने सेवा कैसी स्थिर होय मानसी, माझे वंशोवंशी तुझे दास. माझे पूर्वजवंशी सेविले तुम्हासी, संग्रह बहुवसी तुझे चरणी. बापाचे सेवेसी पाळीती पुत्रासी, तेवी त्वा आम्हासी प्रतिपाळावे. माझे पूर्वधन तुम्ही द्यावे ऋण, काबा नये करुणा कृपा सिंधू. आमुचे आम्ही घेता काबा नये चित्ता, मागेण मी सत्ता घेईन आता. आता मज जरी न देसी नरहरी, जिंतोनी व्यवहारी घेईन जाना. दिसतसे आता कठीणता गुरुनाथा, दास मी अंकिता सनातन. आपुले समान असेल कवन, तया सवे मन कठीण कीजे. कठीण कीजे हरी तुवा दैत्यावरी, प्रल्हाद कैवारी सेवकांसी. सेवका बाळकासी करू नये ऐसी, कठीणता परियेसी बरवे न दिसे. माझी या अपराधी धरोनिया बुद्धी, अंतकरण क्रोधी पहासी जरी. बाळक मातेसी बोले नुष्टत्रेसी, अज्ञाने मायेसी मारी जरी. माता त्या कुमारासी कोपन धरी कैसी, आलोंगोनी हर्षी संबोखी पा. कवन्या अपराधेसी न घालीसी आम्हासी, अहो ऋषिकेसी सांगा मज. माता हो कोपासी बोले बाळकासी, जाओनी पितयासी सांगे बाळ.
माता कोपे जरी एखादे अवसरी, पिता कृपा करी संबोखोणी. तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा, सांगो कवना आता क्षमा करी. तुझी स्वामी ऐसा जगी झाला ठसा, दास तुझा भलतैसा प्रतिपाळावा. अनाथ रक्षक म्हणती तुझ लोक, मी तुझा बाळक प्रतिपाळावे. कृपाळो म्हणोनी वाणी ती पुराणी, माझे बोलकाणी न घालीशीच. नायकसी गुरुराना माझे करुणावचना, काय दृष्टीतपणा तुझा असे. माझे करुणावचन न ऐकती तुझे कान, ऐकोणी पाषाण विकुरतसे. करुणा करी ऐसे वाणी ती तुझे पिसे, अजूनी तरी कैसे कृपा न ये. ऐसे नामांकित विनविता त्वरित, कृपाळू श्री गुरुनाथ आले वेगी. वत्सा लागी धेनू जैसी ये धावोणू, तैसे श्री गुरु आपणू आले जवळी. येतांची गुरुमणी वंदी नामकरणी, मस्तक ठेवुनी चरणयुग्मी. केश तो मोकळी झाडी चरणधुळी, आनंदाश्रुजळी अग्निश्राई. हृदय मंदिरात बैसोवोनी व्यक्त, पूजा उपचारित षोडश विधी. आनंद भरित झाला नामांकित, हृदय श्री गुरुनाथ स्थिरावला. भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ, संतोष भौत सरस्वतीसी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे मंगलाचरण नाम प्रथमोध्याय. ओवी संख्या एकशे एकोणपन्नास. श्री गुरु दत्तात्रेया पर्णमस्तु.